लोकप्रिय नेता, जनतेचा मेंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
एकदा कोणी जिंकला म्हणून शहनशाह होत नाही आणि एकदा कोणी हारला म्हणून त्याचं राजकारण संपत नाही.
ज्यांना कोणाला माझ्याशी वावळं होतं, ज्यांचं कोणाचं माझ्यावर प्रेम नसेल, ज्यांना वाटत होतं की याला घरी बसवलं की संपेल, पण मी फिनिक्स पक्षी आहे, राखेतून पुन्हा भरारी घेणारा पक्षी आहे. चिंता करण्याचं कारण नाही.
प्रेक्षक नमस्कार, मराठी प्रजा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. प्रेक्षक हो, भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश रूप बाळ्यामामा म्हात्रे हे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटलांचा पराभव करून जायंट किलर ठरले, विजयी ठरले. यानंतर अनेक घडामोडी घडत आहेत. तर या पार्श्वभूमीवर काय असेल भिवंडी लोकसभा क्षेत्रातील पुढील राजकीय गणित, या विषयावर आपण हा व्हिडिओ सादर करत आहोत. निवडणुकीच्या अगदी सुरुवातीस वाटणारी तिरंगी लढत ही शेवटी दुरंगीच ठरली. कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे यांच्यामध्ये दुरंगी सामना झाला. मात्र असे असले तरी सुद्धा जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे सुद्धा चर्चेत राहिले. निलेश सांबरे यांना तब्बल दोन लाख एकतीस हजार एवढी मतं मिळाली आहेत. भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये अपक्ष उमेदवाराला मिळालेली ही सर्वाधिक मते आहेत. अपक्ष उमेदवाराला ह्या मर्यादा असतात, मात्र असे असले तरी निलेश सांबरेंनी एक उच्चांक गाठलेला आहे. निलेश सांबरेंना मिळालेली ही मते त्यांना व जिजाऊ संस्थेच्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी ठरणार आहेत. त्यामुळे निश्चितच पुढील लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक पक्ष स्वतःहून निलेश सांबरेंकडे उमेदवारीसाठी कूच करतील हे निश्चित. मिळालेल्या या मताच्या पॉझिटिव्ह भूमिकेमुळे निलेश सांबरे अधिक जोमाने कामाला लागतील आणि आपल्या जिजाऊ संस्थेचा विस्तार ठाणे जिल्ह्यामध्ये अधिक विस्तृतपणे सुरुवात करायला लागतील. असाच एक भाग म्हणून येणाऱ्या पाच सहा महिन्यात होणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या निश्चितपणे जिजाऊ संस्था पालघर बरोबर ठाणे जिल्ह्यातही लढविल आणि विशेषतः त्यानंतर होणाऱ्या ठाणे जिल्हा परिषदची निवडणुका ह्या देखील जिजाऊ संस्था निश्चितपणे लढविल आणि त्यामुळे या निवडणुकांच्या माध्यमातून जिजाऊ संस्था ही आपल्याला ठाणे जिल्ह्यात एक वेगळा राजकीय पर्याय म्हणून पाहायला मिळेल. तर दुसरीकडे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे पराभूत झाले असले तरी सुद्धा एका निवडणुकीतील पराभवाने ते हार मानणारे किंवा स्वस्थ बनणं बसणारे राजकारणी निश्चितच नाहीत. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही कपिल पाटलांना ओळखतो, त्यामुळे एखाद्या जखमी वाघाप्रमाणे कपिल पाटील हे आक्रमकपणे राजकीय मार्गक्रमण करतील, राजकीय विरोधकांवर तुटून पडतील. या चार सहा महिन्यात पूर्ण भिवंडी लोकसभा पिंजून काढतील, भाजपाची पुनर्बांधणी करतील व भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सहा विधानसभा क्षेत्रामध्ये आपले महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतील. मात्र हे होत असताना मुरबाड विधानसभेच्या जागेवर आमदार किसन कथोरे व कपिल पाटील यांच्यातील होणारा संघर्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर कपिल पाटील हे पूर्ण ताकदीने ठाणे जिल्हा परिषद, भिवंडी व कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक हे लढवतील आणि आपली ताकद दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतील, आपला वर्चस्व दाखवण्यासाठी पूर्ण ताकदी पणाला लावतील. या सर्व निवडणुकांच्या निकालांवरतीच कपिल पाटलांचे पुढील राजकीय पुनर्वसन अवलंबून असेल, मात्र त्यांना पक्ष बळ देईल हे निश्चित. तर तिसरीकडे बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे हे खासदार झालेले आहेत, निवडून आलेले आहेत, मात्र हे आल्यामुळे त्यांची जबाबदारी निश्चितच वाढलेली आहे. शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची मर्जी राखतानाच त्यांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाचा विस्तार करायचा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून आणण्यासाठी त्यांना प्रयत्नांची पराकाष्ठा तर करायची आहेच, परंतु पुढे येणाऱ्या महापालिका व ठाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त जागा त्यांना पद-, आपल्या पदरात पाडाव्या लागतील. मात्र हे होत असताना बाळेमामांचा विशेषतः शिवसेना ठाकरे गटाशी आपणास संघर्ष पाहायला मिळणार आहे. एकीकडे त्यांना राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व जितेंद्र आव्हाड यांनी ठेवलेला विश्वास सार्थ ठरवावा लागेल, तर दुसरीकडे हे करताना काँग्रेस व शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची मर्जी सांभाळण्याची तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तर प्रेक्षक हो, असे असेल भिवंडी लोकसभा क्षेत्रातील पुढील राजकीय गणित. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला याविषयी जरूर कळवा. मराठी प्रजा न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.